बेरजेची ओळख. बेरीज या चिन्हाला अधिक चिन्ह असेही म्हणतात. बेरीज करताना हे चिन्ह वापरतात. बेरीज करणे म्हणजे मिळवणे. तसेच अधिक करणे किंवा एकूणात करणे असेही आपण त्याला म्हणतो. उदाहरणार्थ 1 अधिक 2 याचं उत्तर आहे किती बरं? तर उत्तर आहे 3. तसेच 4 अधिक 4 बरोबर 8. बेरीज आपण आडवी किंवा उभी दोघे प्रकारे करू शकतो. उदाहरणे सोडवा. 5 अधिक 5, 6 अधिक 7, 5 अधिक 8, 8 अधिक 4, 9 अधिक 9. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा.